आणि विद्यमान संचालक माननीय Mahendra Lad.
Palus नगर परिषद या प्रचाराच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले राज्याचे माजी मंत्री सन्माननीय विश्वजितजी कदम, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले बाळासाहेब बापू, जे के बापू, मानसिंग नाना, उत्तम भाऊ, विशाल दळवी, गणपतराव तात्या, वैभवराव पुदाले, भरत भैया, सुहासराव पुदाले आणि आमचे मित्र केडी कांबळे, उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवर, मी काय फार बोलणार नाही, परंतु साहेबांच्या विचारानं आपण सर्वजण पलूस शहराची निवडणूक लढवत आहोत. साहेबांचा विचार, साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आमदार विश्वजित कदम यांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली ही पहिली इलेक्शन आपण साहेबांच्या नंतर लढवत आहोत. पलूस शहराला काँग्रेस पक्षाचा इतिहास आहे आणि काँग्रेस प्रेमी म्हणून पलूस गाव, पलूस शहर हे ओळखलं जातं. आणि बापू, मला सांगावं असं वा असं वाटतं की या नगराध्यक्षाच्या उमेदवारीपासून वा प्रत्येक प्रभागामधील उमेदवार निवडत असताना पाच दिवस आम्ही सर्व लोकांशी बोललो. पहिल्यांदा पलूस गावातील नेते मंडळीशी बोललो. पुन्हा असं विचार आला की प्रत्येकजण नेते मंडळी आपापल्या जवळचा उमेदवार देतील आणि मग परत काय प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून कमीत कमी बापू चारशे ते पाचशे लोकांना आम्ही वैयक्तिक तीन दिवस रात्री दोन वाजता भेटत होतो. बाळासाहेब मी प्रत्येकाला खोलीमध्ये बोलवून चर्चा करून तुमचा उमेदवार सांगा, आणि ते करत असताना पलूस गावातील प्रत्येक समाजातील तळागाळापर्यंतच्या लोकांना आम्ही बोलवलं. शेतकरी असतील, वकील असतील, शिक्षक असतील, कामगार असतील, डॉक्टर असतील, विद्यार्थी असतील, अशा सर्व लोकां लोकांशी आम्ही चर्चा केली आणि पुन्हा हे आमचं पॅनल आम्ही तयार केलेलं आहे. म्हणजे पॅनल तयार करत असताना बाळासाहेबांनी खोलवर विचार केला आणि एक समाजाचं पॅनल हे काँग्रेस पक्षाचं असलं पाहिजे, सर्वांच्या पसंतीचं पॅनल हे काँग्रेस पक्षाचं असलं पाहिजे, अशा पद्धतीचा विचार करून आज आपण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलो. आदरणीय साहेबांचे विचार असतील, पुदालदादांचे विचार असतील, कशाबांना दळवींचे विचार असतील, अमर भाऊंचे विचार असतील, गुंडादांचे विचार असतील, या सर्वांच्या विचाराला बरोबर घेऊन जाणारं आमचं पॅनल असणार आहे आणि पलूस गावचा विकास निश्चितपणे बाळासाहेबांच्या माध्यमातून करणार आहोत. जरी आपली सत्ता नसली तरी सुद्धा या पाच वर्षाच्या काळामध्ये भरपूर निधी आणण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. पुढच्या काळामध्ये सुद्धा पुढच्या वीस पंचवीस वर्षाचा आपण विचार करून शहराच्या योजना निश्चितपणे राबवणार आहोत. बाळासाहेब बोलणार आहेत. अजून आपल्याला प्रत्येक प्रभागामध्ये आपल्या प्रचार सभा होणार आहेत आणि त्यावेळी प्रत्येकाला बोलण्याची संधी दिली जाईल. फार काय न बोलता आपलं एका विचाराचं, काँग्रेस पक्षाच्या विचाराचं पॅनल म्हणून आपण सर्वांनी या पॅनलला मदत करणं गरजेचं आहे. प्रत्येकानं आपण स्वतः उमेदवार आहे या उद्देशानं, या पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे. आमच्यामध्ये कोणाचीही नाराजी राहिलेली नाही, सर्वजण आम्ही एकसंघपणे काम करत आहोत, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय अप्पा. साहेबांच्या माघारी आता आपली जबाबदारी.